येण्याआधी मला येडा माई दावा, माझं मरण येण्याआधी
माझं मरण येण्याआधी येडा माय आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा.
माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा, माझं मरण येण्या आधी मला येडा माई दावा.
सजा दो घर को गुलशनी सा, सजा दो घर को गुलशनी सा, मेरे मलुखान आए हैं. सजा.
आपल्या पहाडी आवाजानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा हरहुन्नरी गायक, ज्यानं आपल्या गायनाच्या, वादनाच्या आणि आपल्या आवाजानं लोकांमध्ये एक छाप तयार केली होती.
आज मरी चंदन.
गायन, वादन, अभिनय, गीतांचं लिखाण असं सर्व गुण संपन्न असणारा अकोले तालुक्याच्या मातीतला एक हरहुन्नरी कलाकार गायक संदीप गोरे हे काळाच्या पडद्याआड गेलेत.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा.
बैलपोळ्याच्या दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
अकोले तालुक्यातील वीरगाव येथील रहिवासी असणारे स्वर्गीय मुरलीधर गोरे, वडील स्वर्गीय नारायण गोरे यांच्या परंपरेनं आलेलं बाळकडू संदीपनं अविरतपणे आपल्या कलेच्या माध्यमातून जिवंत ठेवले होते.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तमाशा असेल, पथनाट्य असेल, जागरण गोंधळ, लोकगीतं, भजन, गवळणी, ऑर्केस्ट्रा, बँड इत्यादींच्या माध्यमातून आपली कला जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं.
अनेक राजकीय पुढाऱ्यांची गीतं स्वतः लिहून त्यांची निर्मिती संदीप गोरे यांनी केली होती. जसं की सीताराम पाटील गायकर यांचं हा नेता बहुजनांचा हे गाणं,
कार्याच्या वटवृक्षाला आलं बघा एकीच बळ, सीताराम पाटील गायकर यांच्या तपश्चर्येचं बळ. महानंदाच्या शिखरावर केलं कार्य हो प्रबळ, जिल्हा बँकेच्या कार्यातून यश गोर गरिबांना दिलं. अन हातात कोयता धरून नाही ऊस तोडणीला लाजला.
गायकर साहेब आवाज जनतेचा बनला.
बहु बहुजनांच्या हिताचा माणूस बनला गायकर साहेब.
अमित भांगरे यांचं नेता रुबाबदार हे गाणं,
अकोले तालुका आहे पर्यटनाची खान, कळसुबाई शिखर महाराष्ट्राचे शान. ये प्रवरामुळं आढळा खळखळ त्या त्या छान, पर्यटन विकास अमित दादांचा सपन. आमचा तालुका अकोले तालुका, आमचा तालुका छोटा काश्मीर. नेता रुबाबदार आमचा नेता रुबाबदार, अमित दादा भांगरे आमचा नेता रुबाबदार.
तसंच जनसेवक शंकर चोखंडे यांचं मारून आपल्या मिशीवर ताव निघतो जनसेवक हा राव हे गीत आणि असे असंख्य गाणे त्यांनी गायले आहेत.
सोशल मीडियावर संवाद जनतेशी साधून येऊन लाईव्ह, मीडियाला येऊन लाईव्ह, मारून आपल्या मिशीवर ताव निघतो जनसेवक हाराव, मारून आपल्या मिशीवर ताव निघतो जनसेवक हाराव.
महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक चंदन कांबळे यांचे ते शिष्य होते. अनेकदा चंदन कांबळे यांच्यासमोर त्यांनी गाणं गायलं आहे.
व्यर्थ जरी झिजला आजवरी चंदन, जगण्याचा अर्थ मात्र, जगण्याचा अर्थ मात्र
अनमोल आहे. ओ आल्या.
तसेच महाराष्ट्रात सगळ्यात मोठं जागरण गोंधळ क्षेत्रामध्ये नाव येतं ते कोमलताई पाटोळे यांचं. संदीप गोरे यांनी कोमलताई पाटोळे यांच्यासोबतही अनेक संगीताचे लोकगीतांचे कार्यक्रम केले होते.
आई ग माझे आई ग, उभी हाय नदीच्या काठाला, लखाबाई ज्योतिराज आलाय भेटीला, लखाबाई होती राजाला भेटीला.
ख्यातनाम कलावंतांसोबत त्यांनी गीतं गाऊन प्रेक्षकांच्या मनावर अगदी अधिराज्य गाजवलं होतं.
बांगड्याची माळ ग लिंबाबानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लखाबाई होती रजालाई भेटीला.
अकोले तालुका तसेच विरगाव गावची ओळख त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी करून दिली होती. कला हे जीवन समजून अविरतपणे शेवटच्या श्वासापर्यंत संदीप गोरे यांनी आपली कला जोपासण्याचं काम केलं.
सजा दो घर को गुलशनी सा, सजा दो घर को गुलशनी सा, मेरे मलुखान आए हैं. सजा दो घर को गुलशनी सा, मेरे सरकार आए हैं.
हा सर्व जीवन प्रवास करत असताना संदीप गोरे यांच्यासोबत पत्रकार Ganesh Awari, सचिन खरात, निरंजन देशमुख, शशिकांत सरोदे यांच्यासह भाजपचे गटनेते जालिंदर वाकचौरे, आनंद दिघे इंग्लिश मीडियम स्कूलचे रावसाहेब वाकचौरे यांच्यासह माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड आणि अनेक दिग्गजांनी त्यांच्या पडत्या काळात त्यांना पुढे जाण्यासाठी सावरलं होतं.
हे रघुजी भांगरे वीर समुंदराया ठाकर आदिवासींचे झाले.
सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेऊन आपल्या कलेच्या माध्यमातून कुटुंबाचा उदरनिर्वाह संदीप करत होते. त्यांना कोणतेही मानधन मिळो अथवा न मिळो ते कधीच नाराज राहिले नव्हते. त्यांच्या सर्व कारकिर्दीत ते एक कलाकार म्हणून जगले आणि कलाकार म्हणूनच सर्वांना सोडून गेले.
सारखा दुःख मायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
त्यांना त्यांच्या पश्चात आई, पत्नी, भाऊ, भाऊजाई, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. त्यांच्या या अकाली जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर, मित्रपरिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला.
आजही त्यांचं कुटुंब अडचणीमध्ये आहे. भविष्यात त्यांच्या कुटुंबाला उभं करण्यासाठी दानशूर व्यक्तींनी पुढे यावं असं आवाहन MH Marathi करत आहे. संदीप जरी आपल्यात नसला तरी त्याच्या कलेच्या आणि गाण्यांच्या माध्यमातून संदीप कायम आपल्या जवळ राहील. अशा या हरहुन्नरी संदीप गोरे या कलाकारास भावपूर्ण आदरांजली.
चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगाटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी.